सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कामगार संघटनांनी आज बुधवारी देशव्यापी संपाची हाक दिली. कामगार विरोधी श्रमसंहितेच्या विरोधात कामगार कर्मचाऱ्यांच्या ज्वलंत मागण्यांसाठी आज लाक्षणिक संप पुकारण्यात आला. नाशिकमध्ये केंद्रीय कामगार संघटना आणि स्वतंत्र क्षेत्रीय संघटनेच्या संयुक्त मंचानं गोल क्लब येथून मोर्चाला सुरुवात केली. नाशिक जिल्हा कामगार कर्मचारी संघटना कृती समितीचे doctor D L Karad, comrade Raju Desale, Arun Ahire, Umesh Deshmankar, Sitaram Thombare, comrade B D Dhanwate यांच्या नेतृत्वाखाली विराट मोर्चा मार्गस्थ झाला. यावेळी संपात सहभागी झालेल्या कर्मचाऱ्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. शंभर वर्षाच्या लढ्यामधून मोठ्या कष्टानं मिळवून घेतलेले कामगार कायदे रद्द करून तयार केलेल्या कॉर्पोरेट धार्जिण्या कामगार विरोधी चार श्रमसंहिता मागे घेऊन कामगारांच्या बाजूचे कायदे करा, त्याची कडकपणे अंमलबजावणी करा, कामाच्या तासात वाढ करू नका, कोणत्याही क्षेत्रात निश्चितकालीन रोजगाराला मान्यता देऊ नका, कामगार कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर कडक शिक्षेची कारवाई करा आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या.
अ, आजचा मोर्चा हा अ, पहिली मुख्य मागणी अशी आहे की केंद्र आणि राज्य सरकारने सर्व उद्योगाचं, सर्व सेवांचं खाजगीकरण सुरू केले. शिक्षण, आरोग्य, सार्वजनिक उद्योग हे अदानी अंबानीच्या ताब्यात दिले जातात आहे. ते खाजगीकरणाचं धोरण बंद करावं ही पहिली प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुढाकाराने जे एकोणतीस कामगार कायदे झाले होते सव्वाशे वर्षाच्या संघर्षानंतर, ते मोदी सरकारने रद्द केलेले आणि कंपन्यांच्या फायद्याचे चार श्रमसंहिता त्यांनी लागू करतायत, त्याला आमचा विरोध आहे, त्या रद्द कराव्यात अशी मागणी आहे. कंत्राटीकरण महाराष्ट्र सरकारच्या खात्यामध्ये दोन लाख एकतीस हजार कंत्राटी कर्मचारी काम करतात आहे. नगरपालिका, महानगरपालिकेमध्ये कंत्राटी कर्मचारी आहेत, खाजगी उद्योगामध्ये कंत्राटी कर्मचारी आहेत. या कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम केलं पाहिजे ही अत्यंत महत्त्वाची मागणी आहे. त्याचबरोबर गेले दहा पंधरा वर्षापासून सरकारने किमान वेतनात सुधारणा केलेली नाही आहे आणि म्हणून तीस हजार रुपये दरमहा किमान वेतन कायद्याने निश्चित केलं पाहिजे. सरकारच्या योजनामध्ये अंगणवाडी, आशा, शालेय पोषण, स्त्री परिचार अशा अनेक कर्मचारी, एक कोटीपेक्षा जास्त महिला काम करतात आहे, त्यांना कायम केलेलं नाही. शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्ही पाहताय की विना अनुदानित, अंशतः अनुदानितमध्ये हजारोच्या संख्येने शिक्षक आणि इतर कर्मचारी काम करतात आहे, दहा दहा वर्षे काम करतात आहे, त्यांना कायम केलं जात नाही आहे. राष्ट्रीय आरोग्य मिशनमध्ये पस्तीस हजार कर्मचारी हे गेल्या अनेक वर्षापासून काम करतात आहे. त्याच्यातले अठरा हजार कर्मचारी दहा वर्षापेक्षा जास्त काम करतात आहे, त्यांना कायम केलेलं नाही आहे. आदिवासी विकास विभागामध्ये वर्ग तीन आणि वर्ग चार हे जे कर्मचारी दोन हजार चारशे कर्मचारी गेल्या अनेक वर्षापासून कायम होण्याची वाट बघतात आहे, त्याच्याकडे सरकार बघायला तयार नाही आहे. सरकारचं धोरण फक्त ठेकेदारांना पोसण्याचं, भांडवलदारांना पोसण्याचं आहे आणि त्याच्यासाठी हे कामगार कायदे केलेले आहेत. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की कामगाराच्या हिताचे कायदे झाले पाहिजेत, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, लोकांना शाश्वत नोकरी मिळाली पाहिजे. त्याचबरोबर मुख्य म्हणजे आमदार, खासदार, मंत्र्यांना पेन्शन आहे, परंतु सामान्य माणसाला पेन्शन नाही आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शनबद्दलचा अजून निश्चित असा निर्णय झालेला नाही आहे. आणि पुढची दिशा ही आहे, आज आम्ही एक दिवसाचा संप केलेला आहे, आमची पुढची दिशा तीन दिवसाच्या संपाची आहे. त्यांनी सरकारनं जर ऐकलं नाही तर बेमुदत संपाची आहे. सर्व कामगार संघटना, शेतकरी संघटना एकत्र येऊन ह्या सरकारला वठणीवर आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
कामगार कर्मचारी संयुक्त कृती समिती नाशिक जिल्ह्याच्या वतीनं पुकारण्यात आलेल्या या संपात हजारोंच्या संख्येनं कर्मचारी सहभागी झालेले होते. संजय परमार, nashik news, Nashik.